निवडणूक आयोगाचे जे काही मुख्य निवडणूक आयुक्त असतं ते त्याचा कार्यकाळ संपला की पुन्हा नवीन नियुक्ती होतं, त्यामध्ये काही नवीन नाही आहे. आणि आता राहुल गांधींनी एकदा जरा चेक करून घ्या ना कामठी विधानसभेत येऊन की काँग्रेसच्या प्रत्येक बूथवर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी पंधरा ते सतरा हजार मतं वाढवले आहेत. तुम्ही काँग्रेसच्या कुठल्याही नेत्याचं स्टेटमेंट घ्या कामठी विधानसभेचं, कामठी विधानसभेत सतरा हजार मतं त्यांनी त्यांच्या बूथवर टाकलंय. मी बूथ क्रमांक देतो आपल्याला, कुठल्या कुठल्या बूथवर काँग्रेस पार्टीने कॅम्प लावून मतदान केलाय, म्हणजे मतदार नोंदणी केली आहे. राहुल गांधी त्यातून निघतच नाहीये. मी तर सांगितलं की पुढच्या वेळी कामठी विधानसभेत येऊन जा, बघू काय त्यांनी आता लोकसभा लढून कामठी विधानसभेत या, जरा कळेल तुम्हाला काय परिस्थिती आहे कामठी विधानसभेची. माहीत नाही, काहीच नाही, कुणाच्या सांगण्यावर काही बोलतात, अभ्यास करत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांचे आता पतनाचे दिवस आहे आणि त्यामुळं ते पिसाळलेले आहेत असं बोलत राहतात. मी दोन हजार नऊचा संदर्भ दिलाय, त्या संदर्भावर त्यांनी बोलावं की तीस लाख मतं दोन हजार नऊला विधानसभा आणि लोकसभेमध्ये कसे वाढले होते, याचा काही निवडणूक आयोगावर तुम्ही आरोप करणार आहे? निवडणूक आयोगाला तुम्ही त्या ठिकाणी त्या ठिकाणी दोषी धरणार आहे? खरं तर ही मतदार नोंदणी प्रक्रिया आहे, अठरा वर्षाची मुलं होत राहतात, ते नोंदणी होत राहतात. त्यामुळे मला असं वाटतं निवडणूक आयोगावर आणि भारतीय जनता पार्टीवर बोलायची सवय त्यांनी सोडली पाहिजे आणि जरा वस्तुस्थिती चेक केली पाहिजे.